तर मंडळी, पालघर जिल्ह्यातील अगदी दुर्गम भागात जन्मलेले निलेश सांबरे यांची आज उद्योग आणि सामाजिक क्षेत्रामध्ये गाठलेली उंची ही अनेकांना आज प्रेरणादायी नक्कीच ठरत आहे. सामाजिक बांधिलकी, भान आणि जाण कुठेतरी दुरावत असताना निलेश सांबरे व त्यांची जिजाऊ संस्था हे माणुसकीचं चित्र कुठेतरी रुजवताना आपल्याला या समाजामध्ये दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी Ganesh Tupe आणि मित्रांनो आपण पाहता GT info channel. सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये निलेश सांबरे यांचा जन्म झाला. मनातील साधेपणा, मनातील भोलेपणा, अभ्यासू, स्मितहास्य आणि कणखर नेतृत्वाचा कुठेतरी बांधकाम आणि ठेकेदारी क्षेत्रामध्ये उदय झाला. आदिवासी सेवा संस्थेचे अध्यक्ष तसेच विक्रमगड येथील कला, क्रीडा व सांस्कृतिकचे अध्यक्ष, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष या सर्वांची जबाबदारी यशस्वीरित्या त्यांनी सांभाळली. गोरगरिबांच्या रोजच्या समस्या पाहून त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय हा आप्पासाहेबांनी विचार केला. आभाळा एवढं मोठं व्हायचंय पण आपल्या मातीशी इमान राखून, हे आप्पासाहेबांचं ब्रीदवाक्य होतं. तसंच हे ब्रीदवाक्य घेऊन 2008 साली त्यांनी जिजाऊ संस्थेची स्थापना केली. आता मंडळी, महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच निलेश सांबरे ही कोणती मतं खातील, कोणते मतदार निलेश सांबरेंनाच मतदान करतील. तर 2024ची bhiwandi lokshabha निवडणूक निलेश सांबरे लढवणार हे 28 जानेवारी शहापूर येथे 1.5 लाख लोकांच्या समोर साहेबांनी स्पष्ट केलं होतं की मी 2024ची निवडणूक लढवणार. अगोदर साहेब हे काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होते, त्यानंतर अपक्ष म्हणून आता निवडणूक जिजाऊ विकास पक्षाकडून आता लढवणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण हे घेऊया की निलेश सांबरेंना कोणते लोक मतदान करतील. गेल्या 15 वर्षामध्ये 40 लाखहून अधिक सुविधा, आरोग्याच्या सुविधा सांबरे साहेबांनी लोकांना दिलेल्या आहेत. जर शिक्षणाच्या बाबतीत शिक्षणाचा विचार केला तर गेल्या 15 वर्षामधून 8,000 विद्यार्थी सांबरे साहेबांनी कामाला लावलेले आहेत. हे 8,000 विद्यार्थी नक्कीच साहेबांना मतदान करतील आणि त्यापैकी 8,000 गुणिले 10 जरी विचार केला आपण तर 80,000 मतदार हे विद्यार्थीच साहेबांचे आहेत आणि 40 लाखाहून 10% जर विचार केला तर 4,80,000 मतदार हे साहेबांचे घरचेच मतदान आहे. सामान्य कार्यकर्ता ते वरिष्ठ कार्यकर्ता हे सांबरेंचाच विचार करतील. तसेच ज्यांची मुलं सांबरे साहेबांच्या शाळेमध्ये शिकतात असे पालक सांबरेंचाच विचार करतील. तसेच भिवंडी लोकसभेमध्ये एकूण 45 ग्रंथालय आहेत. या ग्रंथालयामध्ये जे 12-12 तास जे काही विद्यार्थी अभ्यास करतात आणि घडतात ते विद्यार्थी यांचाच विचार करणार, हे साई स्पष्ट झाले आहे. पत्रकारांशी बोलताना सांबरे हे बोलले की 2.5 लाखाहून अधिक मतदानाच्या लीडमध्ये माझाच विजय होईल आणि मीच या भिवंडी लोकसभेचा खासदार होईल. सांबरे हेही म्हणतात की ज्याला हृदय आहे, ज्याला जिजाऊ कलाली तो मलाच मतदान करेल, असे साहेबांनी त्या दिवशी स्पष्ट केलं. शहापूर, मुरबाड, वाडा, कल्याण, भिवंडी अशा अनेक ठिकाणी साहेबांच्या गाव तिथे शाखा साहेबांनी ओपन केलेली आहे. तसेच जर आपण शहापूर तालुक्याचा नुसता जर विचार केला असता तर 9 वर्षामध्ये 15,000 डोळ्यांचे ऑपरेशन साहेबांच्या थ्रू झालेले आहेत. 17,000 मोफत चष्मे वाटप त्यांनी केलेले आहेत. 12,000 मेडिकल वाटप केलेले आहेत. तसेच 2,500 शिलाई मशीन हे महिलांना अल्प दरात त्यांनी दिलेले आहेत. 517 घरघंटे दिलेले आहेत. एकूण शहापूर तालुक्यामध्ये 5 वाचनालय आहेत. तर मंडळी, 2 वेळा खासदार झालेले केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील साहेब आणि बाळ्या मामांसमोर निलेश सांबरेंचं एक तगडं आव्हान असणार आहे. तर तुमचं जनमत काय वाटतंय तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. कोण होणार भिवंडी लोकसभेचा खासदार? आणि अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय लोकशाही. धन्यवाद.